नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बैल बाजारातील लहान वासरं असतील, शर्यतीची वासरं असतील, खोंडा असतील, शेती कामाची बैल असतील, अशांच्या सर्वांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहेत. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. चला तर जाणून घेऊया खिल्लार खोंडा असतील, मोठ्या मापाची बैल असतील अशांच्या किमती. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असे धाराशक्ती म्हणून ॲप आपण घेऊन आलेलो आहोत. तर म्हणजे ज्या शेतकऱ्यांना बाजारात येण्यास शक्य होत नाही अशा शेतकऱ्यांसाठी धाराशक्ती ॲप घेऊन आलेलो आहे. यामध्ये तुम्हाला गाई म्हैस खरेदी विक्री करता येईल. गाई विकायची असेल तर तुम्ही त्यावरती अपलोड करू शकता, खरेदी करायची असेल तर त्यावरून खरेदी करू शकता. त्यात पोल्ट्रीविषयी असेल, शेतीविषयी, गायींच्या फिडिंग मॅनेजमेंटविषयी अशी सर्व म्हणजे शेतीविषयक जे काही अवजार असतील असे तुम्हाला त्यावरती खरेदी विक्री करता येतील. तर ते ॲप तुम्ही नक्की डाउनलोड करा. धाराशक्ती म्हणून ॲप आहे, प्ले स्टोअरवरती तुम्हाला मिळून जाईल. प्ले स्टोअरवरती धाराशक्ती असे सर्च केल्यानंतर हे ॲप तुम्हाला मिळून जाईल. हे ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर हे ॲप तुम्ही ओपन करून घ्या. ओपन करून घेतल्यानंतर असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळेल. तर यामध्ये तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून हे ॲप रजिस्टर करून घ्या. यानंतर ॲप तुम्हाला परमिशन मागेल. परमिशन मागून तुमचे नाव वगैरे तुम्ही ही माहिती सगळी फिलअप करा. माहिती फिलअप केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस समोर येईल. तुम्ही यामध्ये सर्व प्रकारचे जे काही तुम्हाला गरजेचे आहे ते तुम्ही खरेदी किंवा तुमचे ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही सेल करू शकता. गाई म्हैस सेल करू शकता. तर मित्रांनो, फसवणूक टाळण्यासाठी तुम्ही एक वेळ नक्की हे ॲप डाउनलोड करा. प्ले स्टोअरला धाराशक्ती असे सर्च केल्यानंतर हे ॲप तुम्हाला मिळून जाईल. तुमच्याकडले का जोड कसे आहे दाताला?
ही जाता संपले आता.
दाताला संपले. गाव कुठलं?
कवठे मका.
कवठे महांकाळ. कशाला चालू आहे? शेती कामाला. शेती कामाची बैल आहे ती मित्रांनो, बघू शकताय. मोठ्या मापाची जोड आहे, दाताला संपलेली आहे. काय किंमत सांगितली याची?
एक नव्वद.
एक नव्वद. कशी सोडाय फायनल? फायनल
एक पंच्याहत्तरला.
एक लाख पंच्याहत्तर हजाराला फायनल सोडायची. पलीकडला तुमच्याकडला आहे ते कसं आहे दाताला? ते बी संपलाय. ती कशाला चालू?
शेती कामाची बैल आहे सगळी. त्याचं किती सांगताय? त्याचं पंच्याऐंशी हजार किंमत सांगितली मित्रांनो. हे पण मोठ्या मापात आहे. शेती कामाची बैल आहे ती. मोबाईल नंबर सांगा. शहाण्णव सदोतीस सहासष्ट चौदा वीस. गाव कवठे मंकाळ. कसा आहे दाताला? दोन दाती. कशाला चालू आहे? म्हणजे शेती कामाला पळवलेला आहे. शेती कामाला शेती कामाचा बैल आहे मित्रांनो. दोन दाती आहे. गाव कुठलं? माळशिरस. किती सांगताय याचं? पंचेचाळीस. पंचेचाळीस हजार किंमत सांगितली. कसा सोडायचा फायनल? चाळीसला. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याण्णव साठ सत्याऐंशी चोपन्न वीस. कसा आहे दाताला?
आदत आहे.
दाताला आदत आहे. काय शिकवलंय
नाही नाही काय नाही, अजून धरलेलंच नाही.
का? अजून काय शिकवलं नाही. दाताला आदत आहे मित्रांनो. मोठ्या मापाचा खोंड आहे. किती महिन्याचा आहे तरी?
चौदा महिन्याचा.
चौदा महिन्याचा.
हा,
कुठल्या वळूज आहे काय माहित आहे का?
तर मग इंजेक्शन भरलेलं आहे.
इंजेक्शनवरचा आहे. मोठं माप. गाव कुठलं?
करमाळा.
करमाळा. काय सांगताय याचं?
साठ हजार.
साठ. कसं सोडायचं फायनल?
करू कमी जास्त काय तरी आलं बघू.
तरी काय अपेक्षा आहे?
पंचावन्न पर्यंत आहे.
पंचावन्न पर्यंत. मग पन्नासच्या वरून द्यायचा. मोबाईल नंबर सांगा एक.
नव्याण्णव एकवीस एकवीस त्रेपन्न ब्याण्णव.
नव्याण्णव एकवीस एकवीस त्रेपन्न ब्याण्णव. बाया कसा आहे दाताला बैल? दोन दाती. कशाला चालू आहे आता? शेती कामाला. शेती कामाचा बैल आहे मित्रांनो. दोन दाती खोंड आहे, बघू शकताय. गाव कुठलं? निंबोर्डे. काय सांगताय याचं? निंबवडे. काय किंमत सांगताय? चाळीस हजार. कसं सोडायचा फायनल? तीस. हे कोण तुमच्याकडेच आहे? किती महिन्याचा आहे?
चार पाच महिने.
चार पाच महिन्याचं. कुठल्या वळूज आहे काय माहित आहे? चार पाच महिन्याचं पण खोंड आहे. ह्याचं काय सांगताय? पस्तीस हजार ह्या खोंडाची किंमत सांगितली, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा दादा.
एक्क्याण्णव
एक्क्याण्णव तीस वीस सत्त्याण्णव झिरो दोन.
सत्त्याण्णव झिरो
कसा आहे दाताला?
संपला.
संपलाय. जोड आणली आहे ती पलीकडला बी.
हा,
कसा आहे ती दाताला?
ती चौथा आहे.
ती चार दाती मित्रांनो. ही जुळलेला आहे.
आम्हाला सांगा नीट.
शेती कामाची बैल आहे ती. काय सांगताय जोडीचं?
जोडी एक साठ सांगतो.
एक साठ. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल फायनल एक चाळीस पर्यंत आली तर द्यायची.
मग एक चाळीसला. गाव कुठलं?
जवळा.
जवळा. मोबाईल नंबर माहीत आहे?
मोबाईल नंबर आहे पण ते मला माहीत नाही हो.
बरं राहू द्या, ठीक आहे. कशी आहे ती दाताला? ही आदत आहे ही सायदाती. ही आदत किती महिन्याचा? वर्ष सव्वा वर्षाचं. काय शिकवलंय? काय शिकवलंय ह्याला?
सगळं कामाचं.
गाडीला हे झोपलेला आहे मित्रांनो. ही शेती कामाचा आहे. हे कसा द्यायचा आदत आहे ती? पंचवीस हजार फायनल.
तीस हजार सांगायचं पंचवीस
तीस सांगायचं, पंचवीसला द्यायचा. आणि ही सत्तर सांगायचं, साठला द्यायचा. गाव कुठलं? वाटंबरे. मोबाईल नंबर सांगायचा.
चौऱ्याण्णव झिरो तीन अठरा अठरा
चौऱ्याण्णव झिरो तीन अठरा अठरा अकरा. कसं आहे बाया दाताला? दोन दाते. कशाला चालू आहे आता? शेती कामाला. गाव कुठलं? जवळा. दोन दाती खोंड आहे मित्रांनो, शेती कामाला चालू आहे, बघू शकताय. काय सांगताय त्याचं? पस्तीस हजार. काय अपेक्षा आहे फायनल?
काय कमी जादा करून तेवढं
हे बी तुमच्या गल्ल्याला आहे. हे कसं आहे दाताला? हे बी दुसरंच आहे. हे बी शेती कामाला चालू आहे. ह्याचं काय सांगताय?
पस्तीस
ह्याचं पस्तीस, म्हणजे जोडी सत्तर हजार. बघू शकताय, दोन आहे ती दोन दोन सत्तर हजार किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगायची. पंच्याण्णव झिरो तीन सदोतीस दहा पंच्याण्णव सदोतीस सव्वीस दहा वीस. मामा खोंड कसा आहे दाताला?
कसं काय माहित नाही, माझं नाही बाबा.
ही तुमचं नाही काय? मग तुम्ही काय घ्यायला आलाय का?
हो, हे आमचे
ही तुमच्या इथे का? कशी आहे दाताला? ही कसा आहे?
ते बी मालक बाहेर गेला, मी आपलं बसलो या.
मालक बाहेर गेलाय, तुम्ही बसलाय.
हो,
कोणाकडले येते मग बैल? कोणाकडले येते?
बैल तेच मालकाचे, पण आपण शेजारी आपलं आलो की आपलं बसलोय. ते म्हणला चहा पिऊन येतो.
हा, मग तुम्ही सोबत आलाय काय?
हा,
बर बर, ठीक आहे. कुठल्या गावात आहे?
हिंगणगाव.
हिंगणगाव.
हम्म.
ठीक आहे. तुमच्याकडे काय आहे ते काय बैल घरी?
काय नाही.
काय नाही, नुसतं सोबत म्हणून आलाय काय?
हा.
किती महिन्याचा? एक वर्षाचा. कुठलं गाव? नाजरा. ती बी तुमच्याकडल्याच आहे? एकच आहे. एका वर्षाचं कोंड आहे मित्रांनो, बघू शकताय. काय किंमत सांगताय याची? तीस हजार. कसा सोडायचा फायनल?
पंचवीसपर्यंत. मोबाईल नंबर सांगा एक. शहाऐंशी डबल झिरो पासष्ट शहाण्णव दहा. कसा आहे दाताला?
कडदात आहे.
कडदात. शेती कामाला चालू आहे का? एकच आणला आज जोडा आहे? एकच आहे. कुठलं गाव? मुडवी. होऊ शकताय मित्रांनो, मोठ्या मापाचा बैल आहे, शेती कामाला चालू आहे. काय सांगताय याचं किंमत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. काय अपेक्षा आहे फायनल? पासष्ट. पासष्ट हजाराला फायनल सोडायचा आहे. मोबाईल नंबर सांगा एक. शहाण्णव त्र्याहत्तर एक्क्याऐंशी पन्नास एक्केचाळीस. कसे आहे जोड दाताला? जुळले. कुठलं गाव? तांबोळे. जोड आणली काय? बरोबर. शेती कामाची आहे ती. शेती कामाची मोठ्या मापाची बैल आहे ती मित्रांनो, बघू शकताय. काय सांगताय जोडीचं?
एकवीस.
एक वीस. फायनल
लाखाला सोडायची.
लाखाला सोडायची. एक लाख रुपयाला फायनल सोडायची ती. मोबाईल नंबर सांगा की. सत्त्याण्णव सदुसष्ट सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणीस पस्तीस सेहेचाळीस. ठीक आहे. कसे आहे दाताला? दाताला संपली ती. गाव कुठलं? आटपाडी. शेती कामाला चालू आहे ती काय? काय सांगताय जोडीचं? एक लाख पंचवीस. फायनल एक दहाला. मोबाईल नंबर सांगा की. नव्वद एकवीस एकोणसाठ बारा पंच्याऐंशी. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बाजारातील मोठ्या मापाची शेती कामाची बैल असतील अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण किमती कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.